हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आशा करते तुम्ही मजेतच असाल. फ्रेंड्स, डिजिटल जग एक आता सामान्य गोष्ट बनत चालली आहे. आजकाल मुले आपला अभ्यास करण्यासाठी, आपला गृहपाठ करण्यासाठी, मनोरंजनासाठी जास्तीत जास्त स्क्रीनचा वापर करतात. त्यामुळे डोळ्यांचा ताण आणि अदूरदृष्टी अनेक पालकांच्या चिंतेचा कारण बनली आहे. मुले घराबाहेर आता खूप कमी वेळ घालवत आहेत. लहान मुलांचे चष्म्याचे वाढते प्रमाण आता खरंच चिंतेचा विषय बनला आहे. आज आपण लहान मुलांना चष्मा लागू नये आणि त्यांचा लागलेला नंबर वाढू नये म्हणून काही नैसर्गिक उपाय पाहणार आहोत. पण त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. पहिला आहे नैसर्गिक प्रकाशाचा वापर करा. तुमच्या मुलांना नैसर्गिक प्रकाशाचा जास्तीत जास्त वापर करण्यासाठी प्रोत्साहित करा. मुलांना बाल्कनी, वरांडा, खिडकी जिथे नैसर्गिक प्रकाश येतो अशा ठिकाणी गृहपाठ करण्यासाठी, खेळण्यासाठी आणि संगणक वापरण्यासाठी प्रोत्साहित करा. दुसरा आहे गॅजेटचा वापर मर्यादित करा. मुलांसोबत एक सुट्टीचा दिवस संगणक न वापरता, मोबाईल न वापरता मुलांसोबत खेळून घालवा. संगणक, टॅबलेट, मोबाईल यांसारख्या गोष्टींना ब्ल्यू लाईट फिल्टर लावा. त्यामुळे ब्ल्यू लाईटपासून मुलांच्या डोळ्यांचे नुकसान होणार नाही. तिसरा आहे मुलांना चांगल्या आसनाची सवय लावा. झोपताना वाकून बसणे, पाहणे किंवा वाचणे, बेडवर बसून टीव्ही पाहणे इत्यादी गोष्टींना परावृत्त करणे. योग्यरित्या डिझाईन केलेल्या खुर्चीने निरोगी आसनाला प्रोत्साहन द्या. उपकरण डोळ्यांच्या पातळीवर असू द्या. डोळ्यांच्या स्नायूंना आराम देण्यासाठी आणि डोळ्यातील रक्तप्रवाह वाढवण्यासाठी डोळ्यांना ब्रेक द्या आणि व्यायामाला तुमच्या दिनचर्येचा भाग बनवा. चौथा आहे मुलांना डोळे मिचकावण्याची सवय लावा. डोळे मिचकावणे हाच डोळ्यांसमोर पाहण्याचा उपाय आहे. मुलांना अधिक डोळे मिचकावण्यास प्रोत्साहित केले पाहिजे, ज्यामुळे डोळे वंगणमुक्त राहतात आणि डोळ्यांना सूक्ष्म विश्रांती मिळते आणि डोळे मिचकवण्याची सवय लागते. पाचवा आहे डोळ्यांसाठी साधे सुधे व्यायाम करा. जवळच्या किंवा दूरच्या दृश्यासाठी डोळ्यांचे गोळे किंवा लेन्सेस आकार बदलतात. जवळून दूरच्या दृश्याकडे जाण्याच्या सोप्या व्यायामांनी डोळ्यांना मजबूत बनवता येते. विशेषतः तुम्ही खूप वेळ डोळ्यांवर ताण येईल असे काम करत असाल तर तुम्ही मध्ये मध्ये डोळ्यांचे छोटे छोटे व्यायाम करा. डोळ्यांचा ताण कमी करण्यासाठी आणि दृष्टी सुधारण्यासाठी याचा उपयोग होईल. सहावा आहे चष्म्याचा कमीत कमी वापर करा. नेत्रतज्ञ नेहमी चष्मा वापरण्याची शिफारस करतात.
उदाहरणार्थ, जवळून पाहण्यासाठी डोळ्यांच्या स्नायूंना जवळून पाहण्यासाठी अडथळा निर्माण होतो. जेव्हा चष्मा लांबचं पाहण्यासाठी लिहून दिला जातो तेव्हा त्या चष्म्यातून जवळचं पाहणे अर्थपूर्ण नाही. असं केल्याने डोळ्यांवर अधिक ताण येतो. सातवं आहे बाहेर खेळायला जाणे. चांगल्या सुधारणांसाठी मुलांचे कमीत कमी एक तास बाहेर खेळणे गरजेचे आहे. पालकांनी मुलांना खेळण्यासाठी, बाहेर जाऊन ॲक्टिव्हिटी करण्यासाठी प्रोत्साहन दिले पाहिजे. मुलांना जेव्हा तुम्ही बाहेर खेळायला घेऊन जाता तेव्हा खेळता खेळता त्यांच्या डोळ्याची चाचणी घेत जा. त्यांना लांबच्या वस्तू पाहण्यास सांगा, लांबची नावे वाचण्यास सांगा. जर मुलांना हे करताना कोणता अडथळा येत असेल तर तुम्हाला लवकरच त्यांची समस्या समजेल. जर तुम्हाला मुलांची समस्या लवकरच समजली तर तुम्ही त्याच्यावर नक्की उपाय करू शकाल. आठवं आहे वीस वीस वीसचा नियम पाळा. मुलांना दररोजची कामे करण्यासाठी शक्यतो खिडकीजवळ बसवा. वीस वीस वीसच्या नियमाला प्रोत्साहन द्या. दर वीस मिनिटांनी संगणकाच्या स्क्रीनवर काम करताना वीस सेकंदाचा ब्रेक घ्या. वीस फूट अंतरावर असलेल्या एखाद्या गोष्टीवर वीस सेकंद लक्ष केंद्रित करा. नववा आहे लवकरच झोपण्याची सवय लावा. रात्री नऊ ते पहाटे चार या वेळेस शरीराला खोलवर विश्रांती मिळते. तुमच्या मुलांना लवकर झोपण्यासाठी प्रोत्साहित करा आणि मुलांना झोपण्याच्या एक तास अगोदर बिलकुल स्क्रीन वापरून देऊ नका. मुलांना पौष्टिक, हायड्रेट करणारे अन्न द्या. डोळे सुद्धा शरीराचा एक भाग आहेत. डोळ्यांच्या चांगल्या आरोग्यासाठी मनाची आणि शरीराची संपूर्ण काळजी घेणे आवश्यक आहे. डोळ्यांसाठी तुम्ही मुलांना फळे, भाज्या, अंकुरित कडधान्ये, काजू आणि काही बियांसारखे पौष्टिक पदार्थ देऊ शकता. मुलांना मांसाहारी पदार्थ, शीतपेय, साखर यांसारख्या गोष्टी कमीत कमी द्या. तसेच प्रक्रिया केलेले अन्न आणि दुग्धजन्य पदार्थ सुद्धा कमी प्रमाणात द्या. हे पदार्थ डोळ्यांमधील ओलावा काढून टाकतात आणि त्यामुळे डोळ्यांना सूज येण्याची शक्यता वाढते आणि तसेच डोळे कमकुवत बनवतात. अकरावा आहे हाताने हात मारून डोळ्यांना आराम द्या. हाताने हात मारणे हा डोळ्याला आणि संपूर्ण मज्जासंस्थेला लवकरात लवकर आराम देण्याचा एक सोपा मार्ग आहे. सात मिनिटांच्या लहान हात मारण्याच्या सत्रामुळे दृश्य तीक्ष्णता अधिक तीव्र होते हे तुम्ही पाहू शकता. हात मारताना तुम्ही संपूर्ण काळा प्रकाश किंवा आरामदायी दृश्य पाहून तुम्ही त्यांना ध्यानाची क्रिया बनवू शकता. बारावा आहे तुम्ही डोळ्यांच्या काळजीसाठी हायड्रोथेरपी वापरू शकता. डोळ्यांचे कप खरेदी करा आणि ते तुमच्या मुलांना वापरण्यास मदत करा. पर्याय म्हणून डोळे थंड करण्यासाठी आणि डोळ्यांना आराम मिळण्यासाठी वारंवार मुलांना थंड पाण्याने डोळे धुवायला सांगा. तेरावा आहे तुम्ही टेक्स्ट टू स्पीच या ॲपचा वापर करू शकता. डोळ्यांचा अतिवापर टाळण्यासाठी आणि डोळ्यांवर ताण येऊ नये म्हणून तुम्ही आजकाल मोफत उपलब्ध असलेले टेक्स्ट टू स्पीच हे ॲप्स वापरू शकता. यामुळे आपण ऑनलाईन जाऊन वाचण्यापेक्षा ऑनलाईन जाऊन ऐकू शकतो. फ्रेंड्स, मी आशा करते की आजच्या व्हिडिओमध्ये जी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे ती तुम्हाला खूप आवडली असेल आणि जर मी दिलेली माहिती तुम्हाला खूप आवडली असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. माझा हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंडसोबत, रिलेटिव्हसोबत शेअर करा आणि जाता जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you, bye.